सुलतानपूर जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत खेळ दिवस व आनंद मेळावा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा सुलतानपूर येथे दिनांक 13 व 14 जानेवारी रोजी विद्यार्थ्यांसाठी खेळ दिवस तर दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. 3 दिवस चाललेल्या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रम यशस्वी केला. खेळ दिवसाच्या निमित्ताने रनिंग, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, एक पाय लंगडी, सायकल स्लो रेस, थैला रेस, सुई धागा रेस अशा विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नायरा फयाज शहा या विद्यार्थिनीने एक हात नसतानाही सुई धागा रेसमध्ये प्रथम क्रमांक पटकावत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतले. तिच्या जिद्द, चिकाटी व आत्मविश्वासाचं सर्वत्र कौतुक करण्यात आले. दिनांक 15 जानेवारी रोजी झालेल्या आनंद मेळाव्यात तब्बल 30 खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. चाट, मिठाई, नमकीन, गरम कचोरी, शाही तुकडा, वटाणा मसाला, हलवा, व्हेज बिर्याणी, छोले भटुरे, भेळ, पाणीपुरी, सरबत, रगडा भेळ, गुलाबजामुन, आलू रोल, खस्ता आदी स्टॉलांना विद्यार्थ्यांसह पालक व नागरिकांनी मोठी गर्दी केली. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्र प्रमुख गोपाल राजगुरू यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख अख्तर शेख कौसर होते. यावेळी उपाध्यक्ष अबू तालिब खान, शिक्षण तज्ज्ञ जमीर साहेब, आमिरभाई ग्राम सदस्य, जिवाउल्लाभाई ग्राम सदस्य, राजीक शेख, वसीमभाई पत्रकार, लालूभाई, सय्यद इम्रान, शेख एजाज, शेख मोहसिन, गफ्फार शहा, शेख समीम तसेच शेख अझहर ग्राम सदस्य उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून इम्रान शेख पत्रकार, आसिम खान, MIM शहराध्यक्ष आसिम रजा खान, शेख अशफाक, शेख साकिब, मुदस्सिर शेख, शाहरुख पठाण, अदनान मुल्लाजी, सय्यद वाजिद आदी मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्राचार्य आसिफ सर, सलीम सर, निजाम सर, जतीन बाजी, इलाही सर, तारिक सर, रहीम शहा सर, कणीज बाजी, आसमा बाजी, अबिल फरमान व निहाल सर यांनी विशेष परिश्रम घेतले. 3 दिवस चाललेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, आत्मविश्वास व सामाजिक सहभाग वाढीस लागला असून पालक व नागरिकांकडून कार्यक्रमाचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. CT India Newsसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.